वाटी राहणार विशाल शेठ आज डायरेक्ट देवपूजा करा ना, तुमले माहिती होईन आज काय शे नाही शे, तुमले नक्की पुढे व्हिडिओ मा सांगसू मी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. राम राम मंडळी, जय खानदेश. मी तुम्हाला लाडका विशाल काकुर्डे. चला म्हणता काली बैल ते गैरी गर्दी होती, कारण की हिसब वगैरे बाकी होता, मग हिसब वगैरे करले. तर आज डायरेक्ट आपले भाऊ शेट वेळ आलेला होता. म्हणतं काय शेट काय काम काढा म्हणे, काय नाही सहज येलो होतो भाऊ. आपले दिलीप भाई बाहेरच होता. म्हणतं काय रे भाई काय काय म्हणे, काय नाही म्हणे भाऊ म्हणे आज टकली करणे म्हणतं लवकर कर म्हणतं. आपले डायरेक्ट घरून मग दुकान मग म्हटलं चला बाजार वगैरे करू, कारण की दहा वाजले होता, लवकर जाणं पडेल म्हटलं चला. त्यावेळेस मग आपली गाडी वगैरे साफसफाई होई झाली होती, कारण की अमावस्या होती. म्हटलं चला गाडी बिडी तो टाकलो पप्पा ते मग एकदम भारी वाटा. तर सुसाट निघून डायरेक्ट पेट्रोल पंप बसून गाडी म्हणे मला पहिले भूक लाग झाले म्हणे पेट्रोल टाक म्हणे म्हणे आम्हा मग पेट्रोल वगैरे टाकेली तर मग टाक म्हणतं भाऊ म्हणतं मला अकराशे रुपये पेट्रोल टाक म्हणतं फुल भरते म्हणतं भूक लाग झाले गाडीले पण. म्हटलं हा म्हणे भाऊ म्हणे टाकस म्हणे मी गैर म्हणे चाले म्हणतं म्हणतं सुटनू डायरेक्ट निघनू. मग भाऊ कशी वाटी राहणार आज वाताने एकदम भारी होतं भाऊ बोलतो गैर ऊन होतं मग डायरेक्ट वावर मागून शेवट शेवट डायरेक्ट वावर मागून मग म्हटलं चला आज आहे ना आसरासनी पूजा करू, कारण की आज होता अमावस्या. मग अमावस्या होती म्हणून म्हटलं चला आधी पहिला आसरा वगैरे पूजा वगैरे केली होती. मग पप्पा त्यासनी हेरना ठिकाणी बी करी ठेवलं होतं. मग तडे बी पूजा वगैरे करली ती एकदम भारी वाटी राहतं तडे. मग तडे आपले डाय वावर मग काका भेटणार कार काका म्हटलं कथा येले म्हण म्हणे काय भाऊ म्हणे फवारा मारा ना म्हणे वावर मा म्हणे म्हणता अशी शेरा काका बी आपला व्हिडिओ होता कस व्हिडिओ गैरा भारीच म्हणे तो ना आला म्हणतो चांगला चांगला म्हणता लाईक करत जाय म्हणतो. तडे पुढे निघून डायरेक्ट गैर काहीतरी दिखणं आला आपले म्हणलं का काहीतरी दिखणं होतं. तडे निघून डायरेक्ट सुटा डायरेक्ट दोंडाच्या पोचलो मग, कारण की नवरात्र लागा ना संतोषी माताना पाय पडले जा सुसाट निघलो. मग त्या डाय वडण वगैरे लिहिली तर म्हटलं चला निघणं पडे ना भाऊ म्हणता ते डायरेक्ट म्हणतो मित्र सोनी आहे लोकेशन कुठे नसे कमेंट करी नक्की सांग आता तुम्ही. शेठ म्हणता गैर फिराय गे आती भाई आणून पडा ना चाल म्हणता ते पहिले डायरेक्ट दुकानमा बाजार बिजार करून दुकान बी पोची गो. म्हटलं चला म्हणता बाजार बी होई घ्या. काकाला म्हटलं हो काका म्हटलं आपले साखर कट्टा टाक म्हणतं निघ नसे भाऊ म्हणतं गैर ऊन होई राहणं म्हणतं. मित्र सोनी तुम्हाला जर व्हिडिओ आवडणार होईल तर आपला चॅनल फॉलो नक्कीच कर जाणार. जो व्हिडिओ आवडत होईल तर लाईक नक्कीच टोकी द्या. बोला मग जय खानदेश जय शिवराय सप्तशृंगी मातानी पायवारी लवकर इराणे हो जोला जय सप्तशृंगी माता.